2 महिने शाकाहार घ्या आणि घरचं खा, रोगच होणार नाही. तुमचं काय मत? फक्त दोन खायलाच नाही लोकांना. लोकांनी फक्त गाड्या घेतल्यात, बंगले बांधले, केस काळे केले, बायका सोन्यानं वाकवल्यात, खायला कुठं काय? खायलाच नाही. काय कोणत्या बाईच्या घरात महिन्याला 5 किलो खोबरं येतं? बोटवर कर बरं, कर, मी तुला सत्कार करतो. बरं जाऊ दे, तुला खोबरं तरी कळत का? खारीक तर तुझ्या खानदानी तुला माहित नाही, काजू बदाम तर तो पाहिलेच नाही, मग काय खाती? बोंबलाची मिरची ना अंड्याच्या पोळ्या काय काय खायलाच नाही लोकांना महाराज. हे मी पोपटावानी बोलतोय, खायला कुठे? आणि पाया पडून सांगतो तळतळीनं, आहाराला किंमत आहे किंवा नाही? आहे. आहार ए ए आहारावर बुद्धी आहे, आहारावर शरीर आहे, आहारावर विचार आहे. महिला मंडळ 25 वांग्याची झाडं घरी लावा, 30 मिरचीची झाडं लावा, 2-4 दोडके लावा, 5-6 भोपळे लावा, पण पाया पडतो तुमच्या, भाजीपाला घरचा खा. याच्यावर तुमचं काय मत आहे? तुम्ही तर काहीच बोला नाही. कॅन्सरच होणार नाही. आणि अजून एक आहे त्याला, अजून एक आहे, 80% लोक बाहेरचं खातात. तुम्ही डांबरीचा खवर खाता ना तवर रोगच होणार तुम्हाला. डांबरीचं खाणं बंद करा. पोरांनो मॅगी खाता? खात जा, तुझ्या बापाला देत जाय मॅगी, बापाला त्याला एक पुडा शिजून दे, लांब गांडूळ खाऊ दे तुझ्या बापाला. बावळट नाही मॅगी कुठं खायची गोष्ट आहे का? शिजवली का लांब पांढरी गांडूळ तयार होत्यात, चमच्यानं गांडूळ सोडायचं, गांडूळच गेलं बनियनमध्ये, ते जाटकलं तर पार गेलं खाली, बाकी तुमचं तुम्ही पहा. मूर्ख Maggi, Maggi, noodle, pizza, Chinese, burger खायजोगी वस्तू आहे. शेण खावा पण हे खाऊ नये. आणि बावळात लोक ए पाणीपुरी, पाणीपुरी खायची गोष्ट आहे. 3 हांडे पाणी पे ना, बागल नाही तर 30 रुपयाला 6 पुऱ्या. त्याच्यावर जर शेतकरी सोडला ना त्या टोकरी, टोकरी सगळं आणीन त्याच्या अख्ख्या पुऱ्या म्हणजे आमच्या म्हशी वळणाराचा नाश्ता आहे. आणि मूर्खासारखं आपलं बाहेरचं खात बसायचं. सकाळी वडा काढलाय, संध्याकाळी खातात. सकाळी मिसळचा रस्सा केलाय त्यानं, किती वेळा पाल गेली आणि किती वेळा घोरपड त्याच्यात मुतली तपास नाही. आणि खायचं नाही. बंगले चांगले बांधले, बायका देखण्या केल्यात आणि सकाळी पोहे खायला डांबरी हो. तुम्ही बायका नक्की केल्यात कशाला?
काय ते ते मॉडेल काय लोकांना दाखवायला गेलं. 30 रुपयाचे पोहे खातो नालायका डांबरीला, त्याच्या 7 शेंगदाणे, खोबरं तर सापडानच. आणि 30 रुपयाच्या पोह्यामध्ये अख्खं घर उताना पडत एवढे पोहे येतात. 80 रुपयाला मिसळ पाव आहे, 80 रुपयाला 1.5 किलो डाळीचं पीठ येत आहे. 735 रुपये बोकड आहे किलो, 735 रुपयाला 22 किलो साखर येते. चौघ धाब्यावर जर जेवले तर 3000 रुपये लागतात. 3000 रुपयाला 2 तेल डबे येतात. खायचंच नाही ना, काही बायका देखण्या करायचं आणि खाणं गाड्याचं लागत आहे त्याला. हे रस्त्याच्या कडेला जिलेबी काढणार आहेत, यांचे फडके कधी धुतलेले दिसले तुम्हाला? काही काही ते इतके पागल आहेत, पिझ्झा नूडल डांबरीव, नवरा बायकोही पागल आहेत काही काही. ती बाई स्कूटीवर जाती, 6 रोट्या घेऊन येते, त्या जळेल चपात्या, त्या धाब्यावरच्या चपात्या म्हणजे त्याला तवा नाहीये, तावा आहे. हा, आणि त्याला पलटी करायला उलटणी नाहीये, हुक हुक, 1 2 3. तरी 22-22 रोट्या खाणारे सांड आहेत, 22-22. कीर्तनात माया पुढे बसेल, बंगार बापाची पैदास नाही. आणि त्या पुऱ्या घेऊन येते 6 आणि एक लाल बाटली मिळती, श्वास का सास काय ती दाबली का तिच्यातून लाल गळत आणि ते त्या चपातीला सोळायचं आणि त्याचा रोल करती, <laughs> कान ठेवा टीव्ही पुढं खाती रोल. बरं एक रोल एकानच खावा ना, एका रोलला दोघ जण, तो जर शेतीकून हे गावरान इकून खात खात गेला, त्याचा शेंडा बाहेर आला, जीवीचा हिनं शेंडाच कट केला. अरे हे मी बोलत नाही, गाथा बोलतोय.
युक्त आहार विहार
त्याला एक उत्तर आहे, ए हे शरीर नाहीये, याला 7व्या अध्यायातच उत्तर आहे. हे गाव आहे गाव, पायपा शरीराची या गाव, याला जपा. ए आणि हे गेलो काय करायचं आता? समजा कीर्तन संपल्या संपल्या आज मी मेलो, समजा मरणार नाही, आज दशमी आहे, मेलो. ए माझ्या अंत्यविधीला समजा 50,000 लोक आले, मला फायदा काय? मी जाणार उलथून, मग ते मला जाळायला येणार आहे का उठवायला येणार आहे? तुम्ही गेले ना, जग संपलं. याला जपा, याला जपा, हे मरुल्या, याला जपा, याला अटॅक नकोय, याला कॅन्सर नकोय. आणि केमिकल खाऊन लोकांना रोग आहे, याच्यावर तुमचं काय मत आहे? फक्त 2 महिने तुम्ही घरचं खा, पिठलंच खा, पण घरी खा, लोणच्यालाच भाकर चोळा, पण घरी चोळा, तुम्ही सुखीच व्हाल. काय मत आहे तुमचं?
काय फरक पडला? तुम्ही मी शेतकरी आहे, ग्रस्ती माणसं आहे, आपली परिस्थिती कमी असेल किंवा जास्त असेल, एखाद्या वर्षी जास्त असेल, एखाद्या वर्षी कमी असेल. भात खा, पिठलं खा, दूध खा, त्या दुधाला थोडं विरजण टाका, दही करा, ताक खा, लोणी खा, खा मग थोडं मीठ टाका, मिरची टाका, कढी खा, झुराळा पडेल रस्ते. यानं माणसाचे मृत्यू आहे. तुमचं काय मत आहे? तुम्ही काहीच बोला. आणि दुसरं कारण आहे मरायचं, खायला तर नाहीच, पण दुसरं कारण आहे अपघात. सगळ्यात जास्त लोकांचे मृत्यू कॅन्सरपेक्षा अपघाताचे, अपघाताचे आणि अपघाताचे अपघाताचे मृत्यू का? याला तीन कारण आहेत. तीन कारणामुळे अपघात आहेत. एक, दारू. 99% लोक दारू पितात सध्या, 99. फक्त आमच्यासारखे थोडे नालायक राहिले का आम्ही पेत नाही, नाही तर 18 ते 22 चे 100% पोरं दारू पितात, 100. ए हसण्यावारी गोष्टी नेऊ नका. लाज वाटते या 4 वर्षात दहाव्याला जायची, लाज लाज वाटते. दहाव्याला जायचं कसं? 22 वर्षाच्या पोराचा दहावा आहे, ओवी कुठून आणायची प्रवचनाला? तो गाडी खाली मेलाय, कुठून आणायची? बाप जिवंत आहे, मुलगा मेलाय, आई जिवंत आहे, मुलगा मेलाय. हे चित्र आहेत का नाही बोला? आहेत. काय काय पाप काय? 17 17 18 वर्षाचे पोर आहेत नालायकांना मिशा फुटल्या नाही, क्वार्टर पेतात, मिशा नाहीत. 17चा टोन काय, 17चा, 70ची पल्सर आहे त्याला, 10चा मोबाईल आहे. मोटरसायकल चालला, कुत्र्याला लाथान, पुरीला पाहिलं का बोकडाचा आवाज का आला? आम्हाला पाहिलं का खाकारा टाकायचा, मुळ्याचा कोंब दुखतो ना त्याचा. मग आम्हाला पाहिलं का माळकऱ्याला <clears throat> दुखला कोंब त्याचा. हसण्यावारी गोष्टी नेऊ नका महाराज. महाराज तळतळ येते, तळतळ काय येते माहिती का? बाप जिवंत आहे हो, मुलगा गेलाय. लाज वाटते दहाव्याला जायची, लाज. आणि दहाव्याचे भाषण करणाऱ्या लोकांना सांगून ठेवतो, माणूस कशानं मेला हे स्पष्ट तिथं सांगत जा, त्याला बोकंडी घेऊ नका तुम्ही. तो पिऊन मेला आणि तुम्ही म्हणता उमद व्यक्तिमत्व गेला. अहो ते गेले ना, गाव सुखी झालं, मरू दे. आहे हसण्यावारी गोष्टी नेऊ नका महाराज. महिला मंडळ, जर गरीब मध्ये एखादा तरुण माणूस मेला आणि त्याचं प्रेत जर आंघोळीला बाहेर काढलं तर प्रेताजवळ ती लहान आणि पोरा उड्या हाणतात, उड्या.
काय माहित आहे त्या पोरांना माझा बाप मेलाय? काय माहित आहे त्या पोरांना की मला आयुष्यभर बिन बापाचं जगायचं आहे? काय माहित त्या पोरांना का माझी आई विधवा म्हणून जगणार आहे? ती आईला आजीला विचारतात, आजी माझ्या बाबाला लोखंडी आंघोळ का घातली का? का घातली का आंघोळ? आजी रडते, बोलत नाही. आणि प्रेत बांधून चालवलं तर ती पोरं म्हणतात, आजी का बांधलं माझ्या बाबाला, का बांधलं? कीर्तनात बसलेले दारू पिणारे नालायक जरा नीट आहे का हरामी हो? आणि जर कुणाला राग आला कीर्तनात माणूस दारुड्याला लय वाईट बोलला महाराज, मला घोडा लावा, फक्त तुझी बहीण दारुड्याला देऊन पाय, मग कळल तुला काय भानगड आहे. न्या. वाया का विधवा मुलीचा बाप, वाया का विधवा मुलीचा भाऊ आणि वाया का विधवा भाच्याचा मामा, मग कळेल काय भानगड आहे. सांभाळा. प्रेत पेटवल्यावर अख्खी दुनिया रडते नदीला, अख्खी दुनिया. पण ती लहान आली पोरं प्रेताजवळ उडी हाणतात आणि त्या आजीला आल्यावर घरी विचारतात, आजी माझ्या बाबाला का पेटवलं, काय केलं तर माझ्या बाबाने, का पेटवलं? अरे सांगा मला, त्या 3 वर्षाच्या मुलीचं पाप काय? काय पाप आहे? त्या मुलीचं वय फक्त 3 वर्ष आहे, त्या मुलाचं वय फक्त 1.5 वर्ष आहे. काय पाप आहे हो त्यांची? ती आजीला आणि घरी आल्यावर विचारतात, माझ्या बाबाला का पेटवलं ग? का पेटवलं का माझ्या बाबाला? आजी म्हणते, तुझा बाप पेटवला नाही, तो देवा घरी गेलाय. कुठं? आता तो तसा मेलाय, पण त्याच्या बुद्धीला काय पटतं, माझा बाबा देवा घरी गेला. तो सगळ्यांना सांगतो माझा बाबा. शाळेत गेल्यानंतर मित्र म्हणतात, अरे तुझा बाबा पेटवला. नाही नाही, माझी आजी म्हणली तुझा बाबा गावाला या देवाच्या घरी गेलाय. ती पोरं म्हणतात तसंच म्हणतात रे, तुझा बाप परत मिळणार नाही. ती पोरग दप्तरातून आईला सांगते, का खोटं बोलली माझ्याशी, माझा बाप मेलाय. आज हे कीर्तनात बसलेल्या 50% लोकांच्या घरातलं चित्र आहे. तुमचं आणि माझं घर एकच आहे, मी फक्त उभा आणि तुम्ही बसले. मी शेतकऱ्याचं आहे, गरीबाचंच आहे, मी झोपडीत जन्माला आलोय. मी थोडंफार तुम्हाला वाईट बोलायलाच पाहिजे आणि तुम्ही माझं तुमचं म्हणून ऐकायलाच पाहिजे. काय मत आहे तुमचं? आणि तुम्ही जर आमचं ऐकत नाही ना, 10 वर्षात नकाशात राहत नाही. आता राग येऊ द्या तुम्हाला, येऊ द्या. महाराजांची भाषा आहे, भले येवो राग येते, लोकांना राग येऊ द्या, तुम्ही मला मानावा ही माझी अपेक्षा नाही. एक बहीण विधवा होऊ नये ही अपेक्षा आहे. तुम्हाला वाईट बोलण्याचा माझा हेतू वेगळाच नाही. काय मला काय करायचं तुमच्याशी, कीर्तन संपलं निघलो. पण का बापाने खांदा दिला तर तळतळणारं पोर बापाने प्रेत पेटवलंय, बापाने आग लावायची पोराच्या प्रेताला. अरे तो शिमेव मेला तर ठीक आहे, लाजा वाटत नाही आपल्याला. 18-18 वर्षाच्या पोरी झाल्यात, 18-18 वर्षाच्या, 12वीला गेला टोनग्या, आणि पोरगी मूर्खासारखी म्हणती मला पोरानं फुसलावली. तुला लाज नाही वाटली? फुसलावायला भारी का तू? ती बिचारी आई कामाला गेली तर का भाकर कालवण चोळते, लोणचं भाकरीला चोळून खाते, तिने हे फळ करायचं. त्या बापानं म्हशी वळून संसार करायचा आणि पोरीने हे द्यायचं फळ द्या बापाला. कोणाचा तरी हात धरून थोबाड पसरून निघून जायचं ना, आई बापांना रडायला लावायचं, कोणता नियम आहे?
कोणाला नाही? भंगार भंगार पोरांच्या नादी लागायचं, कबरे बांड्यात प्रेमेन ब्रिमे कान फटा हल्ले पाहिजे तुमचे. आणि वरून पोरगी म्हणती मला फुस लावली, तुला लाज नाही वाटत? आणि फुस लावून पळवले म्हणती, पळवलं तुला? एकटा पोऱ्या पोरगी पळीन. बरं त्यानं पळवलं तुला, तू भुकली का? इवाळली इवाळली का तू? घरात उंदरानं उडी हरली तर तू बोंबलत सुटती, मग तुला एवढ्या बोक्यानं उचलून टाकलं, तुला काय वाटलं? पोरांच्या गाड्यांवर थोबाड बांधून हिंडायला गोड लागत, त्यानं पैसे दिलेले गोड लागतात, त्यानं बॅलन्स टाकलेला गोड लागतो, त्यानं हॉटेलला नेलं तर 9-9 गलास रस पिती उसाचा तू. हा, अगं तुका जर शिबिर आहे का काय? हा, आणि वरून म्हणते मला फुस लावली. अगं तू एवढी मोठी घुस, तुला कोण लावेल फुस? 90% पोरी इंदुरीकरला शिव्या देते, 90%. कामी की लफडं करू नाही तर प्रेम करू, त्याला काय करायचंय? प्यार क्या चीज है Indurikar को क्या मालूम है? प्यार तो अंधा होता है, Indurikar ने तो प्यार किया ही नहीं, फिर मारा झक. बंगल्यातून पुरी पळून गेल्या तर कांदे लावायच्या टोळीच्या मुकादम झाल्या. प्यार क्या होता है तो रोप उपटता है, उपटाओ. प्यार क्या होता है तो चिंगड्या निवडताय, निवडाओ. प्यार क्या होता है तर कांद्याचं उरेल औषध पिताय, पिओ, आम्ही आहे दहाव्याला. सांगा माणसं खरे तळतळीनं, ए हा विनोद आहे. हा पार लाजा सोडल्या पोरीने. आणि वरून पोरगी म्हणती त्यांना फुसलावून पळवले आणि लग्नाचे आमिष दाखवले. आमिष आमिष. आणि क्लिप टाकणारे म्हणत्या अशी पीडित मुलीनं तक्रार दिली. पीडित आहे कधी? पोऱ्याचा पुरा ATM मोकळा केला त्यानं. पोरानं टिंगल केल्या केल्या पोरीनं जर त्याच्या कानपटीत ठेवून दिली तो पोऱ्या वसाई होईल, पण पोरीच्या नादी लागणार नाही. आपण फक्त पोराला नाव ठेवतोय, पोरी तितक्याच बिंडोक झाल्यात. काय मध्ये तुमचं बंधन नाही, मोबाईल मोकळा आहे, कपडे भरपूर आहेत, पैसे आहेत, घरात धाक नाही, बापाचं भ्याव नाही, बाप दुश्मन झालाय, आई दुश्मन झाली, आणि ते भंगार पोरगा प्रेमवीर झालंय. आईला माझ्या प्रेम सहन होत नाही, माझ्या बापाला प्रेम सहन होत नाही, हे विचार. बापानं फी भरली त्याचं काही नाही, बापू उपाशी राहिला काय फी भरली करत नाही, बापानं मुलीचं लग्न जवळ आलं तर बायकोच्या गळ्यातले दागिने मोडले आणि सोनाराच्या काचेवर रडला, त्याचं काही नाही. पेपरला गेली तर बाप उशीमध्ये मुंडकं गुंतून रडला आणि देवळात गेला तर म्हणला माझी पोरगी पास होऊ दे, त्याचं काही नाही. तो तुमचा दुश्मन की ज्यानं बायकोच्या गळ्यातले दागिने मोडले तो तुम्हाला दुश्मन. जिनं घर गळत तर रात्री खांबाला पाट लावून रात्र काढली आणि तिनं तुम्हाला मांडीवर घेऊन झोपवलं, ती आई तुमचा दुश्मन. आई तुमचा दुश्मन, बाप तुमचा दुश्मन. आणि भंगार भंगार पोरांच्या नादी लागायचं. मग पोरीनं मुलगी मला आहे, मुलगी तुम्हाला आहे, मुलगा मला आहे, मी तुमच्यातलाच आहे. तळतळ येते, तुम्हाला वागता आलं तर नीट वागा. दारुडे पोरं तुम्ही लग्नाच्या अगोदर मरा ना, कोण नको म्हणलं तुम्हाला, खपा खप मरा, काय अडचण नाही. एका एका दिवशी 50 गेल्यानं काय फरक पडत नाही, पण लग्न झाल्यावर नालायक हो मरू नका.
लग्नाच्या अगोदर खपाखप मारा, काय अडचण नाही. 80% पोरं पुरी देण्याच्या लायक नाहीत. काय मत आहे तुमचं? लग्न जमवणारे दलाल नीट ऐका, मधले दरोडेखोर. हे लग्न जमवणारे ना, हे पिसावले पाहिजे धरून नालायक. बैठकीत संघात जाय, नवरदेव दारू पितोय, मग त्या पोरीला कर, 3 पोरी नवरे कर त्या पोरीला, मग दुसऱ्याचे संसार वाटोळा करता का नालायक? कमिशन घेऊन, लग्नाचं कमिशन घेऊन काही नाही बंगले बांधलेत. नाही नाही, 50-50 हजार रुपये दोन्ही बाजूने मिळतात, एवढे पैसे होत्यात. एक लग्न जमावलं तर रविवारी लग्न केलं, मंगळवारी ती नवरीच्या गेली, आलीच नाही हो, आली नाही म्हणजे तिच्या पहिल्या नवऱ्याच्या घरी गेली. 80% पोरं पोरी देण्याच्या लायक नाही. तुमचं काय मत आहे? आणि हे लग्न जमावणारे दलाल नीट ऐका मधले तर 2-4 माणसं आहेत ना, हे दिसल तिथं हाणले पाहिजेत. लग्न जमावणारे फटकावलेच पाहिजे. तो गुरु मामा एक आलाय कुठून, गुरु मामा, ती अवलाद कुठं पैदा झाली त्याचा शोध लावला पाहिजे. कुठं तुम्हाला कुठं सापडला रे गुरु मामा? अय, तो गुरु मामा एक हाणला पाहिजे. आणि तिसरा एक माणूस आहे तो तर दिसला का पिसावला पाहिजे. फाटकी चड्डी घालायची पद्धत कोणी आणली तो माणूस सापडावला पाहिजे. कोण अवलाद होती बा ती भाद्रपती पोळ्याला जन्मेल, इथं कापित आहे, इथं कापित आहे चड्डी, त्याच्यापेक्षा इथं 2 ठिकाणी काप हिंड. तो एक गडी हाणला पाहिजे. आणि चौथा एक माणूस येतो तो दिसल्या दिसल्या भोकासलाच पाहिजे. कोण माहिती का, गाऊन कोणी शोधून काढला तो एक माणूस हाणला पाहिजे. हा कोण डोकेबाज गडी होता बा गाऊन, दोघी गाऊन घालत्या, सासूला गाऊन सुनाला. आणि सासू झाडाला पाणी घालीत होती आणि तिचा पोऱ्या कामावरून आला आणि गजरा घेऊन आला. सरप्राईज करायला गेला, म्हातारी नळीनच हाणला. ही माणसं हाणलीच पाहिजे महाराज. तुमचं काय मत आहे? अजून 2-4 माणसं आहेत. हा तुमचा पैशावाला पट्टा आहे. वाडुली म्हणजे काय मला नवीन नाही, मी 2500 पासून बाबा या गावचा. हजार हजार देणारे इथंच. मला काय तुम्हाला खसकवायला भ्याव नाही. काय म्हणते तुमचं? मी तुमच्यातला म्हणून तुम्हाला थोडंफार बोललंच पाहिजे. तुमचं काय मत आहे? अहो बरंच महाराज एक सूक्ष्म निरीक्षण करा. एकाच वाक्यात मुलगा गेला, मुलगा पिऊन गेला किंवा अपघाताने गेला, 2 जिवंत आहेत, आई आणि मुलगा. काय रस राहिला हो जगण्याचा?
तुम्ही एक 2 मिनिटं फक्त चिंतन करा. मुलगा पिऊन मेला किंवा गाडी खाली मेला, फक्त 2 माणसं राहिली, त्यांच्या जीवनाचं सार्थ काय राहिलं खाली? ते का जिवंत राहिले माहिती का? फक्त त्यांना मरण आलं नाही म्हणून, नाही तर ते मग ते जगले कोणासाठी? मुलांसाठी. कोणी नवीन आणायचं. आता एक बावळटपणा आणलाय आपल्या लोकांनी, पैशाला ऊत आलाय, पैशाला ऊत आला. आता एक लग्नात आयटम आणले 4, इथं गाऊन काढणारा आणला पाहिजे पहिला, सापडवणारा, आणि अजून 4 जण सापडवले पाहिजेत. हे 4 तर झालेत. तो याही भेट कार्यक्रम कोणी आणला लग्नात, याही भेट, तो माणूस लय पिसावला पाहिजे, नालाय का हेच याही भेट, या ना यायला भेटायचं. आता ते याही एकमेकाचे कट्टर दुश्मन, लपड्याचं लगीन, याचा चांगला पीस त्या पोरेनं फापलावला, याचा पीस चांगला होता पण तो भांबावला, आणि त्या पोरेनं ते फापवल्यामुळं तर पोऱ्याचा बाप म्हणायचा, त्या पोरीचा बाप म्हणायचा, पोऱ्या सोडीन बरं का, पण याही पिरगाळीनच, या याला याही 3 क्वार्टर प्याला बिन पाण्याच्या, आणि माईकवर बोलणारे लय शहाणे राहत्या. आता याही भेटतील, आले याही, एक तर पेलच होता आणि एकाची बायपास व्हायला होती, 16 ब्लॉकेज होती त्याला. मग याही कसे भेटावं, एकमेकाच्या जवळ यायचं आणि हार घालायचा, आपलं शाल टाकायची, फोटो काढायचा. त्यानं अशी कवळी मारली यायला, जसं घासाचं व जावळी त्या मणी लावून मणी लावून मणी लावून कळत तुम्हाला. हा अहो याई, अहो जाग्यावर याई मेला, पाहता काय माहित कोणी आणली ते. आता ते सगळं सोडून दिलंय आणि एक नवीन बावळाटपणा आणलाय. आता लग्नपत्रिका बंद केल्यात आणि ते बोर्ड आणलं डांबरीला, बॅनर नवरा नवरीची, लावा ते, लावा ते. तुम्ही पराक्रम केला, बाकीचं गाव वांजुट होतं, तो वारा फायदा केला पर्या. पण ते नवरा नवरीचे मोबाईल बंद करते, नवरा नवरीचे फोटो आहे ना, जरा माणसाच्या अवलादीचे लावा. पावत नाही पावत, पाया जोगे नवरदेव ते भंगरी, आणि त्याचा फोटो कसा आहे माहितीये का बोर्डावर? तुम्ही लगेच म्हणणार हे गेलं का काय रे?
हा, आणि ती नवरी तिकडे लांब उभी करायची ना, त्याच्या पुढे आणून उभी केली ते दरिद्री. आता ती पहिल्यांदाच 3 वेळा पडून गेली, ती काय लावली ते बंद केलं. नवरी बाजूला लावा, नवरी पुरींचे फोटो ते इतके बिंडोक आहेत. नवरी झाल्यावर गाऊन घालती, गाऊन गाऊन गाऊन, आणि गाऊनचं गाऊन घालती आणि गाऊन बिऊन काढला ते घागरा घालती, घागरा घागरा घागरा. तो घागरा घातला ना, त्याचं एक टोक हातात धरती. आणि त्या लग्नाला आम्ही आशीर्वाद द्यायचे. आता काय तू जोडायची पाहिजे. आणि आशीर्वाद देणारी म्हणत्या यांच्याकडून देश सेवा घडव. अहो ती 9वी पासून सेवा चालली, ती काय सेवा आहे? केवढा येडेपणा आहे. त्याच्यापेक्षा एक बावळटपणा आणलाय आता. एक बलून आलाय, बलून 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 फुगा, आणि त्या फुग्यात नवरा नवरी घालायची आणि ते डान्स करीत खाली येणार कुठं? स्टेजवर. आता तो नवरदेव म्हशी वळणारा, तो दसमुसाळ्या गडी घातला बलून मध्ये, आणि नवरी एकदम भंगार, सुईची दिसत नव्हती म्हणून ब्युटी पार्लरला नेली. आता ब्युटी पार्लरला गेल्यावर पोरीनं 3 गोष्टी करावं लागतात. पहिलं फिशिंग करावं लागतं, नंतर मिक्सिंग करावं लागतं आणि नंतर सिरॅमिक्स करावं लागतं. अशा 3 पायऱ्या आहे. म्हणजे अगोदर कल्टी आणायचा, नंतर रोटा मारायचा आणि मग सरी पाडायची. आणि फिशिंग म्हणजे काय? खड्डे भरणे आणि डांबर वतणे. मिक्सिंग म्हणजे याला शेप देणे. आणि सिरॅमिक्स मध्ये असं असतं पोरीनो, ती अवघड पार्टी आहे, त्याला याला शेप द्यायचा आणि ही मधली जी फटे याच्यात चमकी भरायची, याच्यात याला वेगळा कलर द्यायचा, हे थोडं लांब व्हायचं आणि केसाला असा आकडा द्यायचा जाग्यावर, आणि एक बट घालाव आली पाहिजे. आता ती नवरी घातली बलून मध्ये, त्यांचा झाला डान्स सुरू, कुठं? फुग्यात. आता ती नवरी त्या नवरदेवाला खिटली. ए खिटली म्हणजे स्मॉल टच झाला, आपण स्मूथ टच म्हणू. आणि याला इतका चांगला टच कधी होईल नाही. याला टच व्हायचा पण जर्शी गोऱ्याचा, म्हशीच्या रेडक्याचा.